नमस्कार, आज आहे अमावस्या आणि आमचे जे बाळूमामाचे परमभक्त शंकरराव भोपी आप्पा आहेत त्यांची आज पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त आम्ही आज घरात कार्यक्रम घेतलेला आहे. तर त्या कार्यक्रमामुळे आम्ही आज सगळं एकदम स्वच्छ टापटीपणा करत आहे.
प्रत्येक गोष्टीत आम्हाला टेन्शन आहे. आता दादू स्वच्छ असं पितांबरी घासून देवांना धुतोय आणि आपल्या ह्याच्यामध्ये एक चौरंग आहे, बाळूमामांची छोटीशी छान मूर्ती आहे, घंटी आहे आणि पिंड आहे, इथं शंकराची पिंड आहे आणि एक पितळेचा तांबा आहे. तर इथं स्वच्छ असं पितांबरी घासून त्याचं काम सुरू आहे धुवायचं.
हा
हो आलो.
आलो आलो.
विठ्ठल गुरुदेव रामा हो रामा बोला.
तर आता आपण चाललोय बाळूमामाच्या फोटोला हार आणायला. चला. जय बाळूमामा.
हे आपण आज आपल्या मंदिरामध्ये डेकोरेशन करणार आहे, त्याच्यासाठी हार आहेत.
दिसते व्यवस्थित?
हम्म, बरोबर.
चालेल.
हे आज आपल्या घरी हे आहे ना,
आप्पाचे तर चार वर्ष पूर्ण झाले.
हा चौथी पुण्यतिथी, त्याच्यामुळे इथं प्रसाद सुरू आहे करायला.
पुण्यतिथी.
बाकीचं आवरलंय वाटतं. हा, आता हे चपात्याचा लाद्या.
अवसरी भजे द्विजी निमित्त देखी यजी पितृदोषे. कारण ते काय असतात सूक्ष्म रूपानं जगामध्ये, त्यांना त्यातून मुक्त करण्यासाठी. कारण हित महाराज सांगतात, तयाचा हरिक वाटे देवा गीता भागवत करती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. एक कोण सत्यनारायण घालतं, बऱ्याच गोष्टी करतं, परंतु माऊली सांगते घरी माता पितरे बोल नाही संसारे एर विश्वबरू आदरे. मूर्ख जैसा म्हणले तिथंच आहे. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा वामांगी रुक्माई दिसली पेश.
आता आरती झालेली आहे, आपण नैवेद्य दाखवायची वेळ आली आहे. हा नैवेद्य आहे आमटी भात, आणि खास करून आपण आमची जिलेबी खूप आवडायची, त्याच्यामुळे जिलेबी ठेवली आहे. हे काय आहे मम्मी? आंबील. आज अमावस्या असल्यामुळे आंबील, बटाट्याची भाजी आणि चपाती.
कुठे गेले पात्र आणाय गेले काय?
सुरुवात आमची कशाने होते? विश्वभारतीनं करताय. विश्वभारतीने केला जे जे काय मिळते तो पुढचे ते आता हे आंबील लाल लाल हात लागले.
बच्चा.
बरोबर सेमिनार ते बघितलं का सेमिनारचा आमचा?
काशीला नाही देतो, काशीला जाणार होतो तात्यांनी गाडीवर
टू व्हीलरवर ना
हा
हम्म.
परत यायचं आहे का?
काय येतात की लोक पाहिजे तर आपलं बैलगाडी जाणार.
होय, समीर बोलवलं रे मला.
या तुम्ही पण.
श्रीराम रामकृष्ण हरी.
हम्म. आता नैवेद्य वगैरे दाखवून झाले आपल्या आप्पांना. आणि आता जे कोणी आपल्या घरी आलेले आहेत त्यांच्यासाठी जेवण प्रसाद आहे, तर तो प्रसाद दादू वगैरे घरचे सगळे देत आहेत. इकडे चपात्या सुरू आहेत त्यांच्या.
श्रेय नातवंड कामाला लावली आपण.
बाप्पा तिकडे बसले.
तर आजचा असा होता आमचा पुण्यतिथीचा कार्यक्रम, म्हणजे आप्पांची पुण्यतिथी वगैरे असं भजन झालं सकाळी, नंतर प्रसाद झाला. आणि एक असा दिवस असतो की रोजच आपल्याला आठवण येत असते, पण एक समर्पण म्हणजे सगळ्यांना टाईम काढून आपण पूर्णपणे त्यांचं त्यांना आठवण आठवण करतो, त्यांची आठवण काढतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला मा आमचा आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला म्हणजे व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद.